मी काल आले होते गावाला, कारण की ते पालखी आला ना म्हणून. आणि मग स्कूटीचा आवाज पण एवढे असतात ना, मग मी लवकर उठली आणि मग माझ्या दादाच्या आधी आणि एक वर्षाचा समर्थ माझा भाऊ आहे किझिन रुद्र पण माझा एक भाऊ आहे, पण तो I think fifth म्हणजे फिफ्थलाच येतो. आणि मी गावी आले, बघू शकता शेत वगैरे कसं बघा, हे शेत आमचं असं ते काय तरी लावतात ते, I don't know. कारण की मी आणि खूप वर्ष, एक वर्षाने आली मी ते परत आले मी एक वर्षाने. रोज येतो पण एवढे दिवस आठवण असते ना काय असतं आणि काय नाही. तिथे बघा, बघितलं गाय एवढं ओरडली किंवा म्हशी. हे आमचं शेतचं हे असतं, ते फळा वगैरे ते चुलीच्या जवळ लावतात ना, आणि ते वरचं हे असतं कपड्या ते. आणि मग तुम्हाला माझं घर नाही दाखवलं ना, बघा हे माझं घर आहे सगळ्यात मोठं. इथे आपण कपडे लावू शकतो बघा. आणि ते हे शिड्या तिथून घरी जातो, इथून हे सगळं, इथून पण बघा, बघा किती सुंदर आहे. आणि इथे झोका होता बघा, इथून इथून ते तिथपर्यंत झोका होता. तो आता आम्ही I think परत लावणार आहे असं वाटतंय. तर आता आज पालखी येणार तर कसं लावू. आणि जेव्हा मी I think लहान होती तेव्हा इथे आम्ही माझं सगळं हातातले ब्रेसलेट वगैरे ते छोटे छोटे हे होते ना, असं डायमंड ते नाही टाकलं, म्हणजे मेल्ट होतं प्लास्टिकचं. ओके, आजच्यासाठी एवढंच. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye, thank you for this video. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये टाका नाईस व्हिडिओ अँड हा इमोजी पटकन पाठवा हार्टवाला, पण हातात एक मोबाईल आहे म्हणून. ठीक आहे, बाय.